आपण पाहत आहात Tarun Garjana News channel.
भाई शिंदे यांचा मुख्यमंत्री साहेब तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
मुख्यमंत्री साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
मुख्यमंत्री साहेबांना, माझ्या मार्गदर्शकांना विनंती करतो की आपण माझ्या मतदारसंघात त्यांना संबोधित करावं.
या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री महोदयांना विनंती करतो, आपण मुख्यमंत्री महोदयाचं स्वागत करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. समस्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजा भवानीला वंदन करतो. संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार यांना वंदन. पांडुरंगाला साष्टांग दंडवत. आपल्या सगळ्यांना देखील मी भर उन्हात तुम्ही आहात, तुम्हाला देखील वंदन करतो. तानाजीराव, अरे भर उन्हात एवढे लोक तुमच्या प्रेमापोटी आलेत आणि सभा पाहतोय, रस्त्यावरून येताना देखील एवढेच लोक बाहेर पाहायला मिळाली आणि कडाक्याचं ऊन, 2 वाजले, सूर्य वरून आग ओकतोय, तरी सुद्धा आमच्या लोकांमध्ये एवढी ऊर्जा आहे की या 20 तारखेला तानाजी रावांना रेकॉर्ड ब्रेक मताने विजयी आणि केल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे आज खरं म्हणजे परांड्याचे किल्लेदार डॉक्टर तानाजी सावंत यांची प्रचार सभा, जाहीर सभा, मला वाटतं ही विजयाची सभा आहे. तानाजीराव हातात धनुष्यबाण घेऊन किल्ल्याची राखणदारी सुरू केली, त्याला बरेच वर्ष झाली आणि आज या किल्ल्याच्या तटबंदीला कोणी ना शिडी लावली ना कोणी दारुगोळा ठासला. कुणाची हिंमत झाली का? नाही. आणि म्हणून तानाजीरावांचा नाद कोणी करायचं नाही.
तानाजीराव जादूगर आहे. जादू करतात, जादू. माणसाला आपलं करतात. जादू म्हणजे माणसाचं प्रेम मिळवतात आणि माणसावर प्रेम करतात. ही लोक जी तुम्ही आलात भर उन्हामध्ये, ही जोडण्याची जादू आहे त्यांच्याकडे. आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. व्यासपीठावरील सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. भर उन्हात आपण या ठिकाणी सभेला सामोरे जातोय. खरं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगतो, परांड्याच्या जनतेच्या मनामध्ये आज काय आहे ते या गर्दीने ठरवून टाकलेलं आहे. या निकाल काय आहे तोही आज ठरवलाय, ठरवलाय ना. मग आता दिवाळीत फटाके फोडले, आता फटाके काय ठेवलेत की नाही? 23 तारखेला हा एकनाथ शिंदे तुमच्या सोबत फटाके फोडायला पुन्हा इथं येतोय. खरं म्हणजे इथं समोर उबाठा नाही ना, कोण आहे? तुतारी ना. आणि म्हणून शिवसेना आमची म्हणणाऱ्यांनी तू धनुष्यबाण तर नाहीच आहे त्यांच्याकडे, मशाल पण त्यांनी विकून टाकली आणि मतदारसंघ पण देऊन टाकला. मशाल कसली आहे ती? क्रांतीची मशाल नाही, ती घराघरात आग लावणारी, समाजा समाजाला पेटवणारी, समाजा समाजात द्वेष निर्माण करणारी मशाल तुम्ही ते 20 तारखेला विझवणार आहात ना. आणि म्हणून मी आलोय आपल्याकडे. इकडे हवा तेज आहे, मशाल काय राहत नाही, नाही तर मशाल नाही, दुसरंच आहे काय. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, त्यांचं असं आहे, अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ. आणि म्हणून त्यांना माहित आहे तानाजीरावासमोर आपली काय डाळ शिजत नाही. आणि मग पडायचं तर जाऊ दे, दुसऱ्याचा कोणता उमेदवार पडू दे, बरोबर आहे, असंच आहे ना. आणि म्हणून हा खरं म्हणजे भूम परांडा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे, धनुष्यबाणाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. बाळासाहेबांच्या कमवलेल्या धनुष्यबाणाची आन बान आणि शान राखण्याची जबाबदारी नियतीने आपल्यावर दिली आहे, आपल्या तुमच्यावर दिलेली आहे. आणि म्हणून खरं म्हणजे बाळासाहेबांनी कमवलेला धनुष्यबाण, बाळासाहेबांनी कमवलेली शिवसेना जेव्हा काँग्रेसच्या दावणीला बांधले, तो दिवस या महाराष्ट्रातला सगळ्यात दुर्दैवी दिवस होता.
आणि मग शिवसेनेचं खच्चीकरण, शिवसेना संपवायला निघाले, बाळासाहेबांचे विचार विकायला निघाले. मग आम्ही धाडस केला उठाव करण्याचा आणि तानाजीराव माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून उभे होते आणि म्हणून आम्ही उठाव केला. 2-2.25 वर्षापूर्वी या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणलं, सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आणलं, बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार आणलं, आनंद दिघे साहेबांच्या विचारांचं सरकार आणलं. आणि तेव्हापासून आम्ही बघितलं, 2.5 वर्षात महाविकास आघाडीने केलेली कामं बघा आणि 2-2.25 वर्षात महायुतीने केलेलं काम बघा. होऊन जाऊ द्या दूध का दूध, पाणी का पाणी. अरे तानाजीरावांनी आरोग्य विभागात काय काय केलं तुम्ही? आरोग्य विभागात हॉस्पिटल बांधले, PSC सुधरवली, 4 कोटी माझ्या माता भगिनींचं मोफत तपासणी केली. म्हणजे माता सुरक्षित तर घर सुरक्षित, बरोबर? आणि काय केलं? महात्मा फुले योजना 1.5 लाखाची 5 लाख केले. अजून काय केलं?
सुदृढ पालक,
सुदृढ बालक, जागरूक पालक, सुदृढ बालक.
जागरूक पालक,
अरे बालक, बालक हा देशाचं भवितव्य आहे.
वैभव महाराष्ट्र.
दुसरं
आरोग्य तरुणाईचं वैभव महाराष्ट्राचे.
आरोग्य तरुणाईचं वैभव महाराष्ट्राचं, कारण तरुणाई हे वैभव आहे.
आरोग्याची वारी पंढरीच्या.
आरोग्याची वारी पंढरीच्या वारी, किती किती योजना केल्या. गिनीज बुक मध्ये ज्याचं रेकॉर्ड झालं, नोंद झाली, असं काम तुमच्या या तानाजीरावांनी या पट्ट्याने केलेलं आहे. मग मला सांगा, हिशोब द्या 2.5 वर्षात आणि 2 वर्षात आम्ही देतो. आम्ही रिपोर्ट कार्ड सादर केला. रे रिपोर्ट कार्ड सादर हिंमत लागते, धाडस लागतं, काम करावं लागतं, प्रकल्प पुढे न्यावे लागते. यांचा एकच सपाटा होता, हा प्रकल्प बंद, जलयुक्त शिवार बंद, अमक बंद, मेट्रो बंद, समृद्धी बंद, सगळ्या योजना बंद, मराठवाडा वॉटर ग्रीड बंद आणि सगळे बंद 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 बंद. पहिल्या 2.5 वर्षात किती मिळाले तुम्हाला निधी?
शून्य. तुम्हीच होता की शून्य. काहीच नाही.
अरे मी होतो की, पण मी मुख्यमंत्री नव्हतो. मुख्यमंत्री झाल्यावर किती मिळाले?
1,500 ते 2,000 कोटी.
2,000 कोटी रुपये
परांड्याच्या विकासासाठी.
परांड्याच्या विकासासाठी हे दिले आपण. एकनाथ शिंदे देणार आहे, घेणारा नाही.
ये देना बँक है, लेना बँक नाही. माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत. माझ्या लाडक्या बहिणींची क्षमा मागतो, उन्हात तुम्हाला बसायला लागतं. तानाजीराव असं का केलं, मंडप घालायला पाहिजे.
आचारसंहिता.
हा, ते खर्चामध्ये धरतात. पण आता हा खर्च वाचलेला माझ्या बहिणींच्या खात्यात डिसेंबरमध्ये आपल्याला टाकायचा आहे. तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो, 1,500 रुपये आम्ही माझ्या लाडक्या बहीण योजनेमध्ये टाकले, सुरू केले. विरोधी पक्ष घाबरले, म्हणाले आता हे काय पैसे येणार नाहीत, हे फक्त निवडणुकीचं चुनावी जुमला आहे, फक्त घोषणा आहे. त्यांना काय माहीत एवढ्या फटाफट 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 पैसे येतील. त्यांना वाटलं त्यांचे राहुल गांधी म्हणाले होते खट खटाखट खट खटाखट खट खटाखट, खटखटाखट तर निघालेच नाहीत, पटपटापट येणार नाही. पण आम्ही लगेच पहिल्याच वेळेत 3,000 रुपये 2 हप्त्याचे तुमच्या खात्यात टाकले. लगे विरोधक म्हणाले बहिणींना लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. किती तोंडाने बोलणार? अरे हे देणारं सरकार आहे, माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये आनंद देणार आहे. माझ्या लाडक्या बहिणींच्या मुलांच्या तोंडाचा घास पळवणाऱ्या सावत्र भाव दुष्ट भावांना सांगायचंय मला, तुम्ही योजना रद्द करण्यासाठी काय काय म्हणाले? 1500 रुपयात काय होतं? 1500 रुपये काय लाच देत आहे का? 1500 रुपये काय भीक देत आहे का? अरे काय काय बोलून झालं. 1,500 रुपये त्याची किंमत तुम्हाला काय करणार? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले पैशाच्या राशीत लोळण घेणाऱ्यांना 1,500ची किंमत कळणार नाही, ती माझ्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना शेतकऱ्यांना कळतीये. या एकनाथ शिंदेला कळते. एकनाथ शिंदे हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकरी कुटुंबातून मी आलोय. पूर्वीचे दिवस मला आठवत आहेत, माझी आई कशी काटकसर करून घर चालवायची, तिच्या डोळ्यातली तगमग मी पाहिली आहे. मी पाहिलंय दुधाचे पैसे, फीचे पैसे, राशनचे पैसे, विजेचं बिल कसं भागवायचं. आणि म्हणून मी ठरवलं, जेव्हा माझ्या हातात अधिकार येईल त्यावेळी माझ्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या शेतकऱ्यांना, लाडक्या ज्येष्ठांना काही ना काही देणार. आणि मग माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी सांगितलं, आपल्या योजना लागू करायची आहे. योजना सुरू झाल्या, पटापट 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 सगळे पैसे आले. आणि आम्ही ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल हे आम्हाला माहीत होतं. परत विरोधक काहीतरी खोडा घालतील, आडवं मांजर टाकतील, म्हणून आम्ही पण काय केलं, ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले.
आता मला सांगा, तुमच्या खात्यात पैसे आले 5 हप्ते? हात वर करा, किती लोकांचे आले? बऱ्याच लोकांचे आले. ज्यांचे आले नसतील ते पण वंचित राहणार नाही, त्यांनाही पैसे मिळाल्याशिवाय राहणार नाही, त्यांनाही सरकार वंचित ठेवणार नाही, हा शब्द देऊन जातो. मुख्यमंत्री कोण गेलं कोर्टात, म्हणाले आता सरकार आमचं आलं की पहिल्या जेवढ्या योजना केल्यात महायुतीने त्याची सगळ्याची चौकशी लावू, इन्क्वायरी लावू, जे दोषी अधिकारी आहेत आणि दोषी राज्यकर्ते म्हणजे आम्ही, यांना जेलात टाकू. अरे कोणाला भीती दाखवताय? कोणाला पोकळ घोषणा? एकनाथ शिंदेला. अरे एकनाथ शिंदे हा संघर्ष करून इथपर्यंत आलेला आहे, आंदोलन करून इथपर्यंत आलाय, जेल भोगून इथपर्यंत आलाय. आणि तुम्ही काय मला काय पुसक्या घोषणा धमक्या देताय? अरे माझ्या लाडक्या बहिणींना आणि शेतकऱ्यांना आणि भावांसाठी जेलमध्ये जायला लागलं तर एकदा नाही 10 वेळा जेलमध्ये जायला तयार आहे. पण ती वेळ येणारच नाही, कारण तुम्ही त्यांचं सरकार येऊच देणार नाही. तुम्ही ठरवलंय महायुतीच पाहिजे, कारण या योजना आपल्याला पुढे चालू ठेवायच्या आहेत, वाढवायच्या आहेत. आणि म्हणून परवाच्या आम्ही वचननाम्यात 4 आम्ही घोषणा केल्या. त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना मी म्हणालो होतो ना, वाढवू आपण म्हणून, 1.5चे 2, 2चे 2.5, 3 पुढं वाढत जातील. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं बघायचं मी म्हणालो होतो. आम्ही कोल्हापूरच्या महायुतीच्या सभेत आम्ही 10 सूत्री कार्यक्रम जाहीर केला. त्याच्यामध्ये पहिल्या नंबरला लाडक्या बहिणींना 1500च्या ऐवजी 2100 रुपये देण्याचा निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांना माझ्या कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला, कर्जमाफी. शेतकरी सन्मान योजना 12,000 मिळायचे, 6,000 प्रधानमंत्री, 6,000 आपले, ते आम्ही 15,000 करतोय. 15,000 प्रत्येकाला अन्न आणि निवारा. आपल्या राज्यात कुणी उपाशी झोपता कामा नये याची तजवीज केली आहे. रोटी कपडा मकान पिक्चर होता ना एक मनोज कुमारचा, मनोज कुमारचाच होता, बघितलं पिक्चर ते, रोटी कपडा मकान. वृद्धांना ज्येष्ठांना 1500ची पेन्शन 2000 2100 रुपये देण्याचा निर्णय आपण करतोय.
जीवनावश्यक वस्तूंचा भाव स्थिर ठेवतोय, बिलकुल 5 वर्ष नाही वाढवणार. 25 लाख रोजगार निर्मिती माझ्या युवकांसाठी आम्ही करतोय. 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये दर महिन्याला विद्यावेतन म्हणजे अप्रेंटिसशिपचे पैसे, भत्ता. 45,000 गावात पानंद रस्ते. शहराचा विकास झाला, मग तानाजीराव गावाचं पण करायला पाहिजे. कपडा मका ते पण आपण करतोय. अंगणवाडी आशा सेविकांना 15,000 रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आपण केला, त्या पण आपल्या मेहनत करत असतात. आणि सगळ्यात महत्वाचं, वीज बिलामध्ये शेतकऱ्यांना तर शेतीचा पंपाचा आपण माफ केलाय, परंतु सगळ्यांसाठी या राज्यातल्या वीज ग्राहकांसाठी एकूण विजेच्या बिलाच्या 30% सवलत देण्याचा आम्ही निर्णय घेतला. हे तर फक्त ट्रेलर आहे, ट्रेलर, पिक्चर अभी बाकी है. आणि सरकार स्थापल्यानंतर 100 दिवसात विजन महाराष्ट्र ॲट 2029 हे आम्ही करणार. याला हिंमत लागते, याला ताकद लागते. मनगटात धनुष्यबाण पकडायला जोर लागतो, तसा योजना करायला पण ताकद लागते. त्याला मनगट मजबूत लागतं, सिंहाचं वाघाचं काळीज लागतं. लांडग्याला वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, वाघ वाघच असतो. आणि म्हणून बाळासाहेबांची शिकवण, दिघे साहेबांची शिकवण पुढे नेतोय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, तानाजीराव, या तुम्हाला मराठवाड्याच्या हक्काचं उजनीमधून येणारं 7 TMC पाणी बैठक आपण घेतली आणि गुढीपाडवाच्या आसपास पाणी उजनीमध्ये, उजनीतून कोळगावमध्ये पडायलाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या तिन्ही तालुक्यात उभारण्यासाठी आचारसंहितेनंतर तात्काळ मान्यता दिली जाईल. मराठवाडा मुक्ती संग्राम दिवशी भैरवनाथ मंदिर सोनारी विकासासाठी 267 कोटीला मान्यता दिली आहे, त्याचंही काम सुरू होईल. धाराशिव जिल्ह्यातील विजेची महावितरण व्यवस्था बस कमजोर आहे, मंजूर आहे, मजबूत करायची आहे.
मंजूर आहे,
तानाजीराव, तुमचं कामच बोलतंय. माझा आदेश आहे, या मतदारसंघाचा 35 वर्षाचा बॅकलॉग तुम्हाला भरून काढायचा आहे आणि त्यासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, हा शब्द आपल्याला या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा माझ्या या हजारो लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ लाडके कामगार, सगळ्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. फक्त एवढंच सांगतो, जरा थांबा. 20 तारखेला आपल्याला सगळी कामं बाजूला ठेवायची आहेत. आता लोकसभेला जसं फेक नॅरेटिव्ह पसरवलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, मुसलमानांना घाबरवलं, आदिवासींना घाबरवलं, सगळ्यांना घाबरवलं. पण मी सांगतो, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा साहेब का संविधान बना रहेगा. आणि कुणाचंही काहीही निवडणूक ही आपल्या स्थानिक मुद्द्यावर, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढवतोय. तुम्ही डोळ्यात तेल घालून जागृत राहा आणि येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि तानाजीरावांना प्रचंड मताधिक्याने विजय करा आणि 23 तारखेला फटाके फोडून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करायला मी पुन्हा आपल्यामध्ये येईन. आणि तानाजीराव आता आमदार परत होतील, नामदार करायचं पण जिम्मेदारी माझी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.